निसर्ग कोपतो तेव्हा त्याचं रूप किती भयानक असू शकतं याचा अनुभव सध्या आपला संपूर्ण महाराष्ट्र घेतोय. परतीच्या पावसाने एवढा हाहाकार माजवलाय की बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर आणि पुणे जिल्ह्यात पूरस्थिती निर्माण झाली आहे. घरं, शेतं, गुरं सगळं सगळं काही पाण्याखाली गेलंय. लोकांना वाचवण्यासाठी लष्कराची मदत घ्यावी लागतीये. तरीही अनेकांचा मृत्यू झालाय. पण अचानक पावसाचं प्रमाण एवढं का वाढलंय? या आधीची आकडेवारी काय सांगते? हवामान तज्ज्ञांचं यावर काय मत आहे आणि भविष्यात ही संपूर्ण परिस्थिती कशी असू शकते, सगळं काही समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. गेल्या काही दिवसांपासून राज्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. बीड जिल्ह्यात अनेक गावं पाण्याखाली गेली आहेत. धाराशिवच्या परांडा, भूम, कळंब तालुक्यात पुरामुळे लोकांचं जनजीवन हे विस्कळीत झालंय. बळीराजा हतबल झालाय. लातूरच्या औसा आणि निलंगा तालुक्यात घरात, शेतात पाणी शिरलंय. नद्यांना पूर आल्यानं, गोठ्यात पाणी शिरल्यानं गुरढोरांचा जीव गेलाय. नदीकाठच्या गावातले नागरिक अडकून पडलेत. त्यांना स्थलांतरित करण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू आहेत. बीड मधल्या गावडे नावाचे शेतकरी एका वृत्तवाहिनीवर बोलत असताना म्हणालेत, 50 वर्षात असा पाऊस कधीच झाला नव्हता. माझ्या 4.75 एकर शेतीतलं सगळं पीक वाहून गेलंय. 4 एकर सोयाबीन तर उरलेल्या जमिनीवर बाजरी आणि 25,000 खर्च करून कांदा लावला होता, पण आता काहीच उरलं नाहीये. घर चालवण्यासाठी धान्य विकत घ्यावं लागेल. आता मुलांच्या शाळेचा खर्च कसा करणार? एका रात्रीत 3 ते 4 तळी भरली. शेतात शिरलेलं पाणी अजूनही ओसरलेलं नाहीये. शेतात पाय ठेवायला सुद्धा जागा नाहीये. ही कहाणी फक्त गावडेंची नाहीये, तर संपूर्ण मराठवाड्यातील हजारो शेतकऱ्यांची आहे. आता ही परिस्थिती फक्त महाराष्ट्राचीच नाहीये, तर सप्टेंबर 2025 मध्ये उत्तराखंडच्या डेहराडून मध्ये 13 जणांचा मृत्यू, 500 लोकांचं रेस्क्यू करावं लागलं. पंजाबमध्ये आलेल्या पुरात 30 जण मृत्युमुखी पडले, तर 3.5 लाख लोकांना नुकसानीचा सामना करावा लागला. पाकिस्तानमध्ये सुद्धा जवळजवळ 20 लाख लोकांना सुरक्षित स्थळी हलवावं लागलं. मागील वर्षी म्हणजेच 2024 मध्ये जानेवारी ते सप्टेंबर मध्ये 274 पैकी 255 दिवस हे टोकाच्या हवामानाचे होते. या काळात 3228 लोकांचा वेगवेगळ्या नैसर्गिक आपत्तींमुळे मृत्यू झाला. 32 लाख हेक्टरवरील पिकं नष्ट झाली. 2,55,000 घरं उद्ध्वस्त झाल्याचं सेंटर फॉर सायन्स अँड एन्व्हायरमेंटच्या अहवालातून समोर आलं. गेल्या 75 वर्षात अतिवृष्टीच्या घटनांमध्ये 3 पट वाढ झाल्याचं इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ ट्रॉपिकल मेट्रोलॉजीतील शास्त्रज्ञांच्या अभ्यासातून दिसून आलंय. आपण आकडेवारी पाहिली तर गेल्या दशकात पुरामुळे जगभरात 30 अब्ज डॉलरपेक्षा जास्त नुकसान झालंय. यात सर्वाधिक नुकसान हे आशिया खंडात झालंय. भारताचं दर वर्षाकाठी 3 अब्ज डॉलरचं नुकसान होत आहे, म्हणजे जगाच्या नुकसानीत आपल्या देशाचं प्रमाण 10% इतकं आहे. 1950 ते 2024 दरम्यान भारतात 325 पूर आलेत, ज्यामध्ये 92 कोटी 30 लाख लोकांचं नुकसान झालंय, तर 1 कोटी 90 लाख इतके लोक बेघर झालेत आणि तब्बल 81,000 लोक हे मृत्युमुखी पडले. पण या सगळ्यामागचं कारण काय? तर शास्त्रज्ञ सांगतात की हवामान बदल हे या सगळ्यामागचं मुख्य कारण असून ज्या भागात एकूण पावसाचं प्रमाण कमी आहे तिथेच अतिवृष्टी वाढते. मान्सूनचं एकूण प्रमाण घटत असलं तरी उलट यावेळेस पावसाची तीव्रता वाढते आणि या पावसात अधिक नुकसान होतं. पूर्वी बहुतेक वेळेस चक्रीवादळ ही बंगालच्या उपसागरातून निर्माण व्हायची, पण आता ही चक्रीवादळं निर्माण होण्याचं प्रमाण हे अरबी समुद्रात 50% वाढलंय. म्हणजे अरबी समुद्रात आधी 2 वर्षात एक चक्रीवादळ निर्माण होत होतं, मात्र आता दरवर्षी एकदा या अरबी समुद्रात चक्रीवादळ दिसतं. यामागचं कारण सांगितलं जातं ते बाष्पवाढीचं, पण अतिवृष्टीच्या घटनांसाठी कारणीभूत ठरणारं हे बाष्प कुठून आलं यावर संशोधन झालं तेव्हा समोर आलेल्या माहितीतून अरबी समुद्रातून 36% बाष्प, बंगालच्या उपसागरातून 26% बाष्प आणि मध्य हिंद महासागरातून 9% बाष्प आल्याचं आढळून आलंय. याचा अर्थ अरबी समुद्र अतिवृष्टीसाठी बंगालच्या उपसागर आणि हिंद महासागरापेक्षा जास्त बाष्प पुरवतोय. म्हणजे अतिवृष्टीसाठी सरळ सरळ अरबी समुद्रातलं वाढलेलं तापमान हे जबाबदार असल्याचं दिसून येतंय. उत्तर अरबी समुद्रावर वाहणाऱ्या पश्चिमेकडील मान्सून वाऱ्यांमध्ये मोठमोठे चढउतार दिसतायत. यामुळे बाष्पाचा पुरवठा वाढतो आणि अचानक मुसळधार पाऊस कोसळतो असं संशोधक आणि हवामान तज्ज्ञ सांगतात. यामुळे गुजरात, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, तेलंगणा, ओडिसा, झारखंड, ईशान्य भारत आणि पश्चिम घाट म्हणजे जवळपास संपूर्ण देशात पूरस्थिती निर्माण होतीये. यातही मानवी हस्तक्षेप, प्रदूषण आणि कार्बन डायऑक्साईड उत्सर्जन वाढवणाऱ्या गोष्टींमुळे उत्तर अरबी समुद्राचं तापमान वाढतंय. यामुळे या प्रदेशातील हवामान आणि पर्यावरणावर गंभीर परिणाम होत आहेत. IITM चे शास्त्रज्ञ डॉक्टर रॉक्सी कोल सांगतात की तापमान वाढलं की हवेत जास्त बाष्प टिकतं, त्यामुळे खूप वेळा हलक्या सरी पडण्याऐवजी कमी वेळात अधिक मुसळधार पाऊस पडतो. उष्णकटिबंधीय भाग असल्यामुळे ही क्षमता झपाट्याने वाढते, त्यामुळे ठोस अंदाज बांधणं हे कठीण होतं आणि नुकसान जास्त होतं. आता भविष्यात ही स्थिती कशी असणार आहे तर संशोधन सांगतं की तापमान 1 अंशाने वाढलं तर पावसाचं प्रमाण 7 ते 8% वाढतं. पण हा पाऊस जास्त काळ राहत नाही, उलट काही तासात किंवा दिवसात तो मुसळधार कोसळतो आणि मोठ्या प्रमाणात नुकसान करतो. सध्या आपण 2 ते 3 आठवडे आधी अंदाज लावू शकतो, पण या हवामान बदलामुळे ते अंदाजही कमी विश्वासार्ह होत चाललेत असं संशोधक सांगतात. पण सध्या राज्यात सुरू असलेल्या मुसळधार पाऊस आणि पूरस्थितीमुळे हैराण झालेल्या बळीराजाबद्दल तुम्हाला काय वाटतं? राज्यात सरकारने ओला दुष्काळ जाहीर करावा का? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.